नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 7वी घटक 4 गणित कोन व कोणांच्या जोड्या हा घटक आपण पाहणार आहोत. पुढील इयत्तांच्या दृष्टीनं हा घटक अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळं या ठिकाणी त्याचं चांगल्या पद्धतीनं अवलोकन करण्यात यावं. या ठिकाणी हा कोन आहे ABC, हा कोन आहे. कोन ABC याच्या दोन बाजू AB आणि BC यांचा संयोग B या ठिकाणी झालेला आहे, म्हणून B हा त्याचा शिरोबिंदू आहे आणि किरण BA आणि किरण BC अशा त्याच्या दोन भुजा आहेत. शेजारील कोणाचे नाव लिहा म्हटलेलं आहे. कोन ABC, कोणाच्या शिरोबिंदूचं नाव आहे या ठिकाणी B, कोणाच्या भुजांची नावं बाजू BA आणि बाजू BC. भुजावर दाखवलेल्या बिंदूंची नावं A बाजूवरच बिंदू आहे, B पण बाजूवर आहे, दोन्ही बाजूवर आहे, C हा BCवर आहे, म्हणजे बाजूवर असणारे बिंदू A B C. Okay. त्यानंतर कोणाचा अंतर्भाग आणि कोणाचा बाह्य भाग. या ठिकाणी या आकृतीमध्ये कोन PQR दिलेला आहे. या कोणाच्या दोन बाजू आहेत QP आणि QR. त्या बाजूवर असणारे बिंदू आहेत PQR आणि हा जो कोन आहे PQR त्याच्या आतमध्ये असणारे बिंदू N O M T आणि कोनाच्या बाहेर असणारे बिंदू G D S E. हे अगोदर पाहिल्यानंतर लेखनामध्ये काय म्हटलेलं आहे पाहूया. आकृतीमध्ये कोनाच्या भुजावरील बिंदू व्यतिरिक्त असलेले बिंदू N M T, N M T यासारखे जे बिंदू आहेत, बिंदूंचा समूह आहे तो कोन PQRचा अंतर्भाग आहे, इंटेरियर ऑफ अँगल. ओके. आणि प्रतलातील जे बिंदू कोनाच्या भुजावर पण नाहीत, म्हणजे PQR व्यतिरिक्त N M O T व्यतिरिक्त अंतर्भागात नाहीत असा बिंदू G, बिंदू D आणि बिंदू E. या ठिकाणी बिंदूंचा जो समूह आहे बिंदू G D S E सारखा, त्या बिंदूंचा समूह म्हणजे कोन PQRचा बाह्यभाग, exterior of an angle. Okay. त्यानंतर संलग्न कोन किंवा लगतचे कोन, ॲडजस्टंट अँगल. आता या आकृतीमध्ये प्रथम आपण पाहिलं BMQ हा कोन आहे आणि दुसरा लगेच QMD, म्हणजे BMQ या कोनामध्ये आणि QMD या कोनामध्ये MQ ही भुजा सामायिक आहे आणि या सामायिक भुजेमुळेच BMQचे दोन भाग झाले आहेत, म्हणून यांना संलग्न कोन म्हणायचं किंवा लगत येणारा कोन म्हणायचं. कोन BMQ आणि कोन QMD. पाहूया त्याबद्दल काय म्हटलेलं आहे. या आकृतीमध्ये कोन BMQ आणि कोन QMD ही कोनांची किरण MQ ही एक भुजा आहे, ती सामायिक भुजा आहे दोघांमध्ये. आता आपण पाहिलं MQ ही सामायिक भुजा आहे. ओके.
आता त्यांच्या अंतर्भागातील एकही बिंदू सामायिक नाही. म्हणजे कोन BMQमध्ये येणारा बिंदू हा कोन QMD या कोनामध्ये येत नाही, म्हणजे त्यांचे अंतर्भाग भिन्न आहेत. म्हणजे सामायिक अंतर्भाग, सामायिक अंतर्भागातला एकही बिंदू सामायिक नाही. ओके. ते एकमेकांचे शेजारी आहेत, अशा कोणांना संलग्न कोन म्हणायचं. एकमेकांचे शेजारी आहेत. संलग्न कोनांची एक भुजा सामायिक असून BMQ आणि QMD या कोनांची MQ ही भुजा सामायिक आहे. उरलेल्या दोन भुजा सामायिक भुजेच्या विरुद्ध बाजूला असतात. म्हणजे MQ हे सामायिक भुजा आहे, त्याच्या वरच्या बाजूला MB आहे आणि त्याच्या खालच्या बाजूला MD आहे. म्हणजे MQ या सामायिक भुजेच्या बरोबर विरुद्ध अंगाच्या ठिकाणी या दोन भुजा आहेत. संलग्न कोनांचे अंतर्भाग विभिन्न असतात. BMQमध्ये असणारा जो भाग आहे तो QMD या कोणाच्या अंतर्भागात येत नाही. म्हणजे समजा आपण इथं बिंदू M घेतला किंवा बिंदू R घेतला BMQ आणि बिंदू QMD या कोणामध्ये S घेतला, बिंदू QMD या कोणामध्ये, तर R आणि S हे स्वतंत्र आहेत, सामायिक अजिबात नाहीत, म्हणजे त्यांचे अंतर्भाग भिन्न आहेत. BMQच्या अंतर्भागातला हा R बिंदू QMDमध्ये येत नाही किंवा QMDमध्ये असणारा S बिंदू हा BMQमध्ये येत नाही, त्यांचे अंतर्भाग विभिन्न असतात. हा महत्त्वाचा भाग आहे या ठिकाणी. त्यानंतर कोन BMD आणि कोन BMQ या कोनांची MB ही भुजा. आता या कोणामध्ये काय म्हटलेलं आहे बघा, कोन BMD हा मोठा कोन, कोन BMD आणि कोन BMQ या कोनांची MB ही भुजा सामायिक आहे. म्हणजे MB भुजा दोघांमध्ये येते, BMQ या कोणाच्या नावात पण आहे आणि BMD या कोणाच्या नावात पण आहे. म्हणजे BMB ही भुजा सामायिक आहे, पण ते संलग्न नाहीत. हे कोण संलग्न आहेत, सामायिक भुजा आहे, परंतु हे संलग्न नाहीत. ओके. आणि त्यांचे अंतर्भाग देखील भिन्न नाहीत, कारण R हा बिंदू कोन BMQमध्ये येतोच आणि BMDमध्ये येतोच, म्हणून संलग्न कोणाच्या व्याख्येमध्ये हे बसत नाहीत, संलग्न कोन नाहीत, कारण त्यांचे अंतर्भाग भिन्न नाहीत, म्हणजे विभिन्न नाहीत, भिन्न नाहीत. ओके. म्हणून व्याख्येकडे जाऊया आपण. ज्या दोन कोणांचा शिरोबिंदू सामायिक असतो, आता आपण पाहिलं ज्या कोणांचा शिरोबिंदू सामायिक असतो, एक भुजा सामायिक असते आणि त्यांचे अंतर्भाग विभिन्न असतात, त्या कोणांना संलग्न कोन असे म्हणतात. पुन्हा एकदा या व्याख्येमध्ये जाऊया. ज्या कोणांचा शिरोबिंदू BMQ आणि QMD या दोन कोणांचा सामायिक शिरोबिंदू M आहे, एक भुजा MQ ही भुजा सामायिक आहे आणि दोघांचे अंतर्भाग भिन्न आहेत, म्हणून त्या कोणांना संलग्न कोन असं म्हणायचं. यानंतर सराव संच 15 पाहूया आपण. कोन AMAWB हा जो कोन दिलेला आहे, त्यावरून आपल्याला सारणी भरायची आहे. अंतर्भागातील बिंदूंची नावं आता सहजपणे आपण सांगू शकतो. आता माहीत झालं आपल्याला अंतर्भागातील बिंदू बिंदू R, C, N, X. Okay, हे अंतर्भागातील बिंदू आहेत, नमूद केली तिथं. बाह्यभागातील बिंदू, बिंदू टी, बिंदू यू, बिंदू क्यू, बिंदू व्ही, बिंदू वाय लिहायचे इथं या राखाण्यामध्ये. आणि कोनांच्या भुजेवरील बिंदू, ए बिंदू भुजेवर आहे, डब्ल्यू भुजेवर आहे, जी भुजेवर आहे, बी भुजेवर आहे. हे चार बिंदू भुजेवर आहेत. ओके. त्यानंतर खालील आकृत्यामधील कोनांच्या जोड्या लिहायच्या आहेत, त्या संलग्न कोणांच्या जोड्या लिहायच्या आहेत. पहा इथं कोन BNC, हे पहा या ठिकाणी कोन BNC, कोन या ठिकाणी ANC. Okay, हे संलग्न कोन आहेत. BNC CNA सामायिक भुजा ठेवायची एक जोडी. त्यानंतर कोन ANB, त्यानंतर कोन BNC. Okay, अशा तीन जोड्या आहेत. पहा कोन BNC, कोन CNA, कोन CNA, कोन ANB, कोन ANB, कोन BNC. Okay, पुन्हा एकदा भरभर पहा. BNC CNA 1, CNA ANB 2, ANB BNC 3. लेखनामध्ये दाखवलेलं आहे. या आकृतीमध्ये संलग्न कोणाच्या जोड्या TQP आणि RQP या दोन संलग्न कोणाच्या, ही एक जोडी संलग्न कोणाची आहे. ओके, कारण PQ हे सामायिक भुजा आहे. ओके, खालील कोणाच्या जोड्या संलग्न आहेत का? संलग्न नसल्यास कारण लिहा. या ठिकाणी पाहूया. पहिलं दिलेलं आहे कोन PMQ, PMQ आणि त्याला RMQ, RMQ, कारण MQ हे सामायिक भुजा आहे. पहा या दोघांच्या नावात MQ MQ आहे, म्हणजे PMQ आणि QMR किंवा RMQ सामायिक भुजा आहे, सामायिक शिरोबिंदू आहे आणि भिन्न अंतर्भाग आहेत, म्हणून या ठिकाणी ही संलग्न कोणाची जोडी आहे. ओके, त्यानंतर कोन RMP, कोन सॉरी RMQ, RMQ हा कोन आणि दुसरा SMR, SMR. जरी या ठिकाणी RMS आणि या ठिकाणी RMQ यांच्यामध्ये M हा सामायिक शिरोबिंदू असला तर यांचे भिन्न अंतर्भाग नाहीत. सामायिक भुजा त्यांच्यामध्ये जरी एक असली, RM, RMS आणि RMQ त्यांचे भिन्न अंतर्भाग नाहीत.
म्हणून ते संलग्न नाहीत. नंबर 3, कोन RMS आणि RMT, RMS आणि RMT. इथं सुद्धा या ठिकाणी सामायिक जरी भुजा असली RM, M हा सामायिक शिरोबिंदू असला तरी यांचे अंतर्भाग भिन्न नाहीत, म्हणून ते संलग्न नाहीत. कोन SMT, कोन SMT, SMT आणि RMS, so sorry, कोन SMT आणि RMS. पहा, कोन TMS म्हणजेच SMT आणि कोन SMR म्हणजेच RMS यांचे भिन्न अंतर्भाग आहेत. सामायिक भुजा MS आहे आणि सामायिक शिरोबिंदू आहे, भिन्न अंतर्भाग आहेत, म्हणून ही संलग्न कोणाची जोडी आहे. ओके, पहिली ही संलग्न कोणाची जोडी आहे, दुसरी संलग्न कोणाची जोडी नाही, तिसरी संलग्न कोणाची जोडी नाही, चौथी संलग्न कोणाची जोडी आहे. Okay, here angle and pairs of angles. Here name of the angle, angle ABC. Okay, right here angle ABC. Write the name of the vertex B, point B. Okay, write the name of arms, arms AB and arms BC. Right. Okay, write the names of the points marked on its arms, point A, point B, point C. Okay, then interior and exterior of an angle. In the plane of the figure alongside the group of points like point N, point M, point T, which are not on the arm of the angle, from the interior of the angle PQR. The points M, N, O, T, R in the interior of the angle PQR. The groups of the points in the plane of the angle like point G, point D, point S, point E, which are neither on the arm of the angle nor in its interior from the exterior of the angle. The points G, D, S, E are outside of the angle. Okay, PQR, that means exterior of the angle. What is the definition of adjacent angle? Two angles which have a common vertex, a common arm and separate interior are said to be adjacent angle. Okay. In that figure here, angle BMQ and angle QMD are adjacent angle. Why? Two angles which have a common vertex, M is a common vertex, Then side MQ is a common arm and separate interior. Angle BMQ and angle QMD have a separate, here separate interior. Therefore, these two angles, angle BMQ and angle QMD, are adjacent angles. Okay. Then practice set number 15. Observe the figure and complete the table for angle AWB. Points in the interior: point R, point N, point C, point X. Okay. Points are points in the exterior, outside of the angle: point T, point U, point P, Q and Y. Okay. Points in the exterior. Points on the arms of the angles: A, point W, point B, point, okay, G. Point A, point W, point G, point B. Okay. Points on the arms of the angles. The points are on the of the angles. Points on the arms of the angle A, W, G, B. Okay. Second question, name the pairs of adjacent angles in the figure below. Here angle BNC, angle NCA, first pair. Second, angle CNA, angle ANB, third angle ANB and angle BNC. Okay, angle BNC, pairs of angles, adjacent angles. Okay, here pairs of adjacent angles, angle TQP, angle TQP and angle PQR, angle PQR. Okay, different in the separate interior. Then PQ is a common arm and Q is a common vertex. Okay. Are the following pairs adjacent angles? If not, state the reason. Here angle P, P, M, Q and angle R, M, Q. These are pairs of adjacent angle because here common arm MQ, common vertex M and separate interiors. Okay, angle RMQ, angle RMQ and angle SMR are not adjacent angles, not separate interiors. Third, angle RMS and angle RMT not separate interiors. Therefore, this pair is also not adjacent pair. Fourth, angle SMT and angle RMS. These are adjacent pair of angles. Why? Separate interior, common arm and common vertex. Okay. अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना पाठवून त्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करा. धन्यवाद मित्रांनो.